नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 7 सप्टेंबर 2024, बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक 68 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4470 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 4675 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4675 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4675 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.